DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
महिलांचे कपडे घालून कंपनीत केली लाखोंची चोरी, वानवडी पोलिसांनी दोन फुरट्या चोरांना केली अटक. महिलांचे कपडे घालून कंपनीत चोरी करणाऱ्या दोन फुरट्या चोरांना पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील वानवडी पोलिसांनी अटक केली आहे. या चोरट्यांनी वानवडी परिसरातील एका कंपनीत घुसून तांब्याचे वायर चोरले होते. तर कोणाला ओळख पटू नये म्हणून या अतिहुशार चोरांनी महिलांचा वेश परिधान केला होता. मात्र हा संपूर्ण प्रकार तेथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यानंतर पोलिसांनी या गुन्ह्याचा छडा लावला आणि अमन अजिम शेख आणि मुसा अबू शेख या दोन चोरट्यांना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून 2,19,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.